बदलापुरातून एक फसवणुकीची घटना समोर आली आहे. या घटनेतील आरोपीला बदलापूर पूर्व पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणात एकच कार 6 जणांना विकून लाखो रुपयांचा गंडा घालण्यात आला होता. आकाश बिडवे असे या आरोपीचं नाव असून बदलापूर पोलिसांनी त्याला आता अटक केली आहे. आकाश हा जुनी कार विकून देतो या बहाण्यानं ग्राहकांकडून घेत असे. त्यानंतर ती कार तो अनेकांना फसवून विकत होता. या प्रकरणी ज्येष्ठ नागरिक मातोंडकर यांच्या तक्रारीवरून आकाश बिडवे याच्या विरोधात बदलापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गेल्या अनेक दिवसांपासून या आरोपीचा शोध पोलीस घेत होते. अखेर या आरोपीला पकडण्यात पोलिसांना आता यश आलं आहे. यामध्ये आणखी किती जणांना आकाशने फसवलं आहे याचा पोलीस आता तपास करतायत.
माझी गाडी त्यांनी 1-1.5 वर्षापूर्वी चालवायला नेतो म्हणून घेऊन गेला चालवायला म्हणून, आणि त्यांनी तिकडेच तशी विकली कोणाला ती आम्हाला काहीच माहिती नाही. त्यांनी माझ्या गाडीची सगळी भरपाई द्यावी आणि माझ्या सुनेला पण त्यांनी वाटेल तसं हे केलेलं आहे, घाणेरडे आरोप केले. त्याच्या बायकोला पण त्यांनी माझ्यासमोरच घाणेरडे आरोप केलेले आहेत, त्यालाही शिक्षा झाली पाहिजे. आणि माझी गाडी मला ताब्यात पाहिजे जशी होती तशी. त्यातली आतली सिस्टीम होती ती पण त्यांनी कोणाला तरी विकली आहे, ती सिस्टीम पण नाहीये गाडीत. असे भरपूर लोकांना त्यांनी फसवलंय आणि ती गाडी एक नाही 5 जणांना त्यांनी विकली आहे. माझी गाडी मला आहे तशी पाहिजे.
माझं नाव अश्विनी. आकाश हा माझा हजबंड होता, पण काही वर्षापूर्वी आमचं डिवोर्सचं मॅटर चालू आहे. पण त्याने तो लग्नाआधी तो असंच कामं करत होता. लग्नानंतरही त्याचे कामं मला 2 वर्ष कळाले नाही, पण 2 वर्षानंतर त्याचे सगळे कामं समोर आले. त्याने असंच तो सोशल मीडियाचा वापर करून लोकांना फसवतो, लोकांना पैशांची मांग करतो आणि लोकांना सांगतो की तुम्ही आधी टोकन द्या गाडीचं, त्याच्यानंतर तुम्हाला गाडी आम्ही बँकेतर्फे देऊ. तो बँकेचं वगैरे नाव घेऊन लोकांना सोशल मीडियाच्या गाड्या दाखवतो. त्यानुसार तो लोकांकडून अकाउंटमध्ये पैसे मागतो किंवा कॅशमध्ये पैसे मागतो. असं भरपूर त्याने लोकांना फसवलेलं आहे. आजपर्यंत त्याचे भरपूर गुन्हेही दाखल आहे, पण याच्यावरती कोणी ॲक्शन असं घेतच नाही ठामनिशी. आणि खूप लोकांना त्याने फसवलेले आहे. त्याच्यामुळे अक्षरशः लोकं वैतागली. कोणाकडून त्यांनी 3.5 लाख घेतलेले, कोणाकडून 4 लाख घेतलेले, असे भरपूर जण आहेत. म्हणजे ऐरोलीलाही आहे, कोपरखैरणेला त्याचे गुन्हे दाखल आहेत, पण त्याच्यावरती ठाम असे कोणी असं गुन्हा दाखलच करत नाही आहे. आणि जरी गुन्हा दाखल केला तर त्याच्यावरती कोणी ॲक्शनच घेत नाही आहे. तर आमचं असं म्हणणं आहे का त्यांनी अजून कोणाला फसवू नये आणि सोशल मीडियाचा जो तो वापर करतोय तर तो वापर त्यांनी जो केलेला आहे तो त्यांनी थांबवावा. आणि असे बरेच लोकांना तो फसवतोय तर ते कुठेतरी थांबलं पाहिजे आणि त्याच्यावरती चांगला गुन्हा तरी दाखल झाला पाहिजे आणि कमीत कमी त्याला सजा तरी झालीच पाहिजे. आणि त्यांनी खूप लोकांना त्यांनी फसवले. शिवाय तो लोकांना शिव्याही देतो, शिवाय त्यांना माझ्या संदर्भात तो वाईट सांगतो, माझ्याविषयी तो सगळीकडे अफवा पसरवतो आणि त्यांना वेगवेगळे असे घाण रेडे माझ्याबद्दल त्यांना काही अफवा करून सांगतो. माझ्या संदर्भात माझं नावही त्याने खूप खराब केलेलं आहे लोकांना. त्याचे आई आणि वडीलही त्याला सपोर्ट करतात, वडीलही त्याच्या मागे आहेत, भाऊही त्याला सपोर्ट करतो. कारण प्रत्येक गुन्ह्यामध्ये त्याचे आई आणि वडील सपोर्ट करतात आणि वडीलही माझ्या नावाची बदनामी करतात. ते या निश्चित मला थोडंसं जरा पोलिसांचं सहकार्य पाहिजे आणि कुठेतरी मलाही कुठे न्याय मिळाला पाहिजे, हीच मी विनंती करते.
माझं नाव आकाश, आकाश आनंद मुरुम. माझ्याकडे पण त्यांनी 3-1 लाख रुपये घेतलेत. म्हणजे आज उद्या, म्हणजे गाडीचे टोकन म्हणून बँकेतर्फे गाडी आणून देतो, हे आणून देतो, ते आणून देतो. खोटं तर एवढं बोलतो की प्रमाणाच्या बाहेर. हे ते घरी येतो, हे येतो, माझ्या घरी जावा, माझ्या घरी गाडीचे पैसे ठेवले, टोकन ठेवले, गाडी ठेवले, इकडे इकडून गाडी घेऊन जा, तिकडून गाडी घेऊन जा. मला 3-4 वेळा त्यांनी चेंबूरला बोलवलं, चेंबूरला चित्या कॅम्पला बोलवलं, तिकडून तिकडे बोलवलं. मग एकदा बोललं की यवतमाळला ये, इकडे ये, तिकडे ये. लय काय काय त्यांनी लय काय काय सांगितलं मला, घराच्या बाहेर ये, इकडे ये, तिकडे ये. मग यांची बदनामी, त्यांची बदनामी, आई बापा पण ते मम्मी पप्पा पण मिळूनच आहेत. असे वाटतात ते गरीब आहेत, गोळे काय नाही, गरीब काय काहीच नाही. ते सगळेच मिळालेत, मिली बघत आहेत. पैसे तर एवढे खावेत त्यांनी, एवढे जणांकडे पैसे घेतले. माझे तर 8-10 मित्र आहेत, त्यांच्याकडे पैसे घेऊन घेतलेत. माझे टोटल माझे 3,20,000 रुपये, त्यातले 20,000 रुपये दिलेत, 3-1 लाख रुपये काही दिले नाही, अजून 1 रुपये पण नाही दिला. त्या पप्पांनी गॅरंटी घेतलेली, आईने गॅरंटी घेतली, सगळ्यांनी रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे, सगळे काय लिहिलेलं आहे, लिहून पत्र बित्र सगळे. त्याला अकाउंटला पैसे टाकले, पप्पाच्या अकाउंटला पैसे टाकले. आजपर्यंत त्यांनी 1 रुपये दिले नाही, फक्त 20,000 रुपये दिले त्यांनी, ते आतापर्यंत दिले, अजूनपर्यंत 1 रुपयेही नाही दिला. तो कुठे त्याला फक्त शोधून द्या, पोलिसांकडनं होते ना होते ते फक्त सांगा काय, आम्हाला फक्त सहकार्य करा, अजून काहीच नाही आमची विनंती बस. कोपरखैरणे पोलीस स्टेशनला पण आम्ही कंप्लीट केले, पण एवढं ऍक्शन होत नाही त्याच्यावर.
मी सोनल मातोंडकर. आमचीच गाडी तो घरी येऊन, मी घरी नसताना आईकडनं चावी घेऊन गेला की मला चालवायला गाडी द्या करून. आणि ती गाडी मी 2 महिन्यानंतर त्याला मागितली की आम्हाला गावाला जायचंय तर आम्हाला गाडी हवी आहे. आत्ता येतो मग येतो, अंबरनाथला पोचतोय, गाडीचा टायर पंक्चर झालाय. त्याच्यानंतर माझ्या नावाची पण त्यांनी खूप खराबी केली आहे. मनसेच्या ऑफिसला जाऊन सांगितलंय की ही धंदा करते पोरगी, ही वाईट धंद्याला गेलेली बाई आहे, ही अशीच फसवते सगळ्यांना. हे कितपत योग्य आहे? पोलीस प्रशासन पण काही त्या गोष्टीवरती ऍक्शन घेत नाहीये. तर ह्या गोष्टीचा मला व्यवस्थित न्याय पाहिजे. माझी गाडी पण मला, म्हणजे ज्या परिस्थितीत माझी गाडी होती त्या परिस्थितीत मला माझी गाडी हवी आहे. आणि माझ्या ज्या नावाची बदनामी झालेली आहे त्या नावावरती, त्या ह्याच्यावरती, त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्याला योग्य ती त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. त्याला कोर्टामध्ये हजर करतायत आज असं आम्हाला पोलिसांनी सांगितलेलं आहे. तर त्याला त्याच्यावरती जामीन मिळू नये ही माझी स्वतःची इच्छा आहे, सगळ्यांची इच्छा आहे. म्हणजे एवढे सगळेजण इथे उभे आहेत, त्यांची सगळ्यांची इच्छा आहे, एवढं सहकार्य आम्हाला करावं.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. मुलांचं उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी ICSE शाळेच्या शोधात आहात का? तर हा व्हिडिओ नक्की पहा. आंतरराष्ट्रीय दर्जाची शिक्षण पद्धती असलेली बदलापुरातील पहिली ICSE शाळा म्हणजेच विहा इंटरनॅशनल स्कूल.
पुस्तकी ज्ञानासोबतच सामाजिक, वैज्ञानिक, क्रीडाविषयक ज्ञानही येथे दिलं जातं. एवढंच नाही तर कविता पाठ करताना कवितेचं सादरीकरण, एकीचे बळ बालमनावर रुजवत शिक्षण, स्वतःचं काम स्वतः करण्याची शिकवण, प्री प्रायमरी पासूनच कॉम्प्युटरचे शिक्षण आणि आत्मविश्वास वाढीसाठी विविध उपक्रमही शाळा राबवते. विद्यार्थ्यांमध्ये विविध कलागुण असावेत यासाठी amphitheatre, swimming pool, football ground, digital classroom अशा अनेक सोयीसुविधांसह आता या शाळेच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. मग पालकांनो, वाट कसली बघताय? आजच आपल्या पाल्याचं भविष्य विहा इंटरनॅशनल स्कूल सोबत उज्ज्वल करा.